नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेताळ बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य वेताळ केसरी मैदान भोर येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज आपण बघायला गेलो तर मित्रांनो 4-5 मैदान आहेत, त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन आहे प्रेक्षकांना की नक्की कोणतं मैदान बघायचं, कारण सर्व नामांकित नंदी वेगवेगळ्या मैदानात गेले. तर मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस आणि सासवडकरांचा बादल हा एक टॉप पायरा झाला होता. आणि मित्रांनो, आज या वेताळ केसरी मैदानामध्ये गट क्रमांक 16मध्ये गाडी पळाली आणि खुला असा गटपास केला आहे सुंदरने आणि बादलने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाले आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि महाराज ही सुद्धा गाडी वाठारच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो गटपास झाली आहे. त्याच्यामुळे या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, या पाचशे मैदानामध्ये जे जे नंदी सेमीपात्र झाले त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सुंदर बॉस पडला आहे ते मैदान STC लाईव्हवरती लाईव्ह आहे, जाऊन बघू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.